नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण या यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य कर्मचाऱ्यांचे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष, जुनी पेन्शन, बालसंगोपन रजा, रिक्त पदे भरणे या संदर्भात आत्ताच्या घडीची मोठी महत्त्वपूर्ण अपडेट समोर येत आहे. या संदर्भातील सविस्तर अपडेट पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. महाराष्ट्र राज्य राजपत्रित अधिकारी महासंघाकडून राज्यातील अधिकारी कर्मचाऱ्यांचे प्रमुख चार मागणीवर निर्णय घेण्यात यावा या संदर्भात राज्याचे माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले आहे. या निवेदनपत्रातील पहिली मागणी म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना सुधारित राष्ट्रीय निवृत्तीवेतन योजनाची अंमलबजावणी संदर्भातील संपूर्ण शासन आदेश निर्गमित करण्यात यावा. दुसरी मागणी म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे तसेच देशातील इतर 25 राज्यातील कर्मचाऱ्यांच्या प्रमाणे सेवानिवृत्तीचे वय 60 वर्ष करण्यात यावे. तिसरी मागणी म्हणजे केंद्रीय कर्मचाऱ्याप्रमाणे राज्यातील महिला कर्मचाऱ्यांना 2 वर्षाच्या बालसंगोपन रजा मंजूर करण्यात यावे. चौथी मागणी म्हणजे राज्यातील रिक्त असलेली लाखो सरकारी कर्मचाऱ्यांची पदे तात्काळ भरण्यात यावी. अशा प्रमुख चार मागण्या राज्याचे माननीय मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्री यांना सादर करण्यात आली आहेत. तर सदर मागणीवर तात्काळ निर्णय घ्यावा असे निवेदन सादर करण्यात आले आहेत.